धन्यवाद.
शिंदेताईंना बोलवणार. समाजवादी पक्षाचे शिंदेताई यांना विनंती आहे की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना जय भीम, जय जिजाऊ. ह्या सरकारनी, केंद्र सरकारनी, भाजप सरकारनी जी इंग्रजांची नीती आणली आहे, तोडा आणि फोडा, ह्या नीतीला तुम्ही आम्ही जनतेनी यांना निवडणुकीमध्ये संविधानाच्या मार्गाने यांना हकललं पाहिजे ह्या देशातून. अन्यथा ही लोक तुम्हा आम्हाला घरात घुसूनही मारायला मागे पुढे बघणार नाही. पण तुमच्या आमच्या बरोबर आहे ताकद जी आहे ती संविधानाची ताकद आहे, बाबासाहेबांची ताकद आहे, छत्रपती शिवाजींची ताकद आहे. ही ताकद आपण एकजुटायची आहे आणि बहुजनांची ताकद घेऊन आपण ह्या सरकारला, भाजप सरकारला खाली उतरवायचं आहे. केंद्र सरकार आणि maharashtra सरकारचं जे पद्धतीने राजकारण इथे चालू आहे महिलांच्या बाबतीतलं, शरद पवार साहेबांनी पहिल्यांदा महिलांचं आरक्षण आणलं, पण केंद्र सरकार आता ज्या पद्धतीने महिलांचं आरक्षण दाखवत आहे ते सारसर चुकीचं आहे. ह्यांना मनुवादी इथे आणायचं आहे आणि हे मनुवाद आपल्याला संपवायचं असेल तर आपल्या हातात संविधान आणि दुसऱ्या हातात लोकशाहीची मतदानाची ताकद आपण घेतली पाहिजे आणि ह्या ताकदीने आपण इथल्या ह्या भाजप सरकारला, जातीवादी सरकारला संपवलं पाहिजे. ह्यांना ह्यांची घरं दाखवली पाहिजे, ह्यांना हकलून दिलं पाहिजे. हे आपण आपल्या लोकशाहीच्या ताकदीने, संविधानाच्या ताकदीने दाखवलं पाहिजे. आणि आम्ही समाजवादी पार्टी ह्या आघाडीमध्ये आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढणार आहोत. मी फक्त शेवटची एक घोषणा देते, त्या घोषणेला तुम्ही साथ द्या. लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. सर्वांचे धन्यवाद. व्यवस्थापकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार. धन्यवाद.
मी सलगरताईंना विनंती करतो की त्यांनी आपलं